बातमी येते सांगलीतनं. सांगलीच्या शाळगाव MIDC मधील कंपनीमध्ये विषारी वायूची गळती झालेली आहे. वायू गळतीमुळे एका महिलेचा मृत्यू झालाय. 4 कामगार आणि 6 नागरिक त्यामुळे अत्यवस्थ असल्याची माहिती आहे. विषारी वायू MIDC परिसरासह आजूबाजूच्या वस्तीमध्ये पसरला आणि त्यामुळे या भागातील नागरिकांना श्वास घेण्यास अडचणी निर्माण झाल्या. सांगलीमधली घटना आहे. सांगलीच्या शाळगाव MIDC मधल्या एका कंपनीमध्ये विषारी वायूची गळती झालेली आहे. वायू गळतीमुळे एका महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. 4 कामगार आणि 6 नागरिक यामुळे अत्यवस्थ आहे. आणि या घटनेविषयी आपल्याला अधिक माहिती देतात प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्यासोबत आहेत. स्वप्नील.
नक्कीच गुरु, सांगलीतील कडेगाव तालुक्यातील शाळगाव MIDC मध्ये म्यानमार कंपनीमध्ये रात्री वायुगळतीचा प्रकार घडला होता. या वायुगळतीमुळे एका महिलेचा मृत्यू झाला असून कंपनीमध्ये काम करणारे 4 कामगार आणि परिसरातील 6 नागरिक आता गंभीर जखमी झाले होते. त्या 10 जण अत्यवस्थ आहेत. शाळगाव MIDC मध्ये म्यानमार कंपनीमध्ये रासायनिक खते निर्माण केली जातात. गुरुवारी रात्री उशिरा या कंपनीमध्ये वायुगळती प्रकार घडला होता. वायुगळती MIDC परिसरासह आजूबाजूच्या वस्तीमध्ये देखील पसरली होती. त्यामुळे या भागातील नागरिकांना श्वास घेण्यास अडचणी निर्माण होऊ लागल्या होत्या. तसेच डोळ्यात जळजळ आणि उलट्या असे गंभीर त्रास त्यांना होऊ लागले होते. त्यामुळे या सर्व 10 जणांना कराड येथील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. 10 पैकी एका महिलेचा मृत्यू झाला आहे, तर 9 जण अत्यवस्थ असून त्यांच्यावर अद्याप उपचार सुरू आहेत. दरम्यान या विषारू वायुगळतीमुळे या कंपनीच्या परिसरामध्ये असणाऱ्या बोंबाळेवाडी, रायगाव आणि शाळगाव या 3 गावातील अनेकांना याचा त्रास झाल्यास देखील माहिती मिळते. अनेकांना देखील आता खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात असल्याचं देखील प्राथमिक माहिती मिळते. गुरु,
धन्यवाद स्वप्नील या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.